दहा वर्षापूर्वी जशी परिस्थिती होती तशीच परिस्थिती आज देखील परभणीची. आघाडी केली त्या आघाडीपासून त्यांना जरा मुस्लिम समाजाचा जास्त कळवळा यायला आहे.
येणाऱ्या काही दिवसामध्ये आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे इच्छुक आहेत ते निवडणुकीची तयारीला लागलेले आहेत. ते ग्रामीण भागात संपर्क करतायत, मतदारांशी गाठीभेटी घेत आहेत आणि काही दिवसातच आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे नवराष्ट्राच्या वतीने आयोजित मी आमदार या सदराखाली आज आपल्यासोबत परभणी शहर जिल्हाध्यक्ष, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख आहेत. ते परभणी विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत आणि त्यांनी त्यासाठी तसे कामही सुरू केले आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊ की ही निवडणूक आपल्याला का लढावीशी वाटते, काय परभणी विधानसभा मतदारसंघातले प्रश्न आहेत, काय सुटलेत, काय राहिलेत, काय यांचं व्हिजन आहे आणि काय करता येईल आणि कसं हे निवडणूक लढणार आहेत याचा सबंध आढावा आपण त्यांच्याकडून घेऊ. आपल्यासोबत राजेश देशमुख आहेत. काय वाटतंय आपल्याला या निवडणुकीविषयी?
नमस्कार. आता दोन हजार चोवीसच्या परभणी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीची एक जोरदार तयारी या परभणी विधानसभेमध्ये आहे. भारतीय जनता पार्टीची चांगली बांधणी परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. आत्ताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलं असेल आपण की एक चांगल्या पद्धतीनं मतदारांचा विश्वास देखील आपण या मतदारसंघातील मतदारांनी चांगल्या पद्धतीनं एक वीस बावीस दिवसामध्ये नवीन उमेदवाराला देखील चांगल्या पद्धतीनं मतदान या ठिकाणी परभणी विधानसभेतून मिळालं होतं आणि येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये निश्चितच भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या ठिकाणी विजयी होईल.
आणि आपण राजेश देशमुख स्वतः निवडणुकीची तयारी करत आहेत, काय अनुभव आहे आपल्याला, कसं वाटतंय या मतदारसंघात?
मी ग्रामीण भागातून ग्रामपंचायतीच्या निवडणुकीपासून या ठिकाणी राजकारणाची सुरुवात केलेली आहे. दोन हजार बाराला ग्रामपंचायतीचा सदस्य होतो, दोन हजार सतराला जिल्हा परिषदेला सदस्य म्हणून निवडून आलो, दोन हजार तेवीसला मार्केट कमिटीला परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीला ग्रामपंचायत मतदारसंघातून संचालक म्हणून निवडून आलो. संघटनेमध्ये वेगवेगळ्या पदावर काम केलं, संघटनेतील कामाचा देखील मला अनुभव आहे. दोन हजार पंधराला मला भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून, परभणी तालुक्याचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. दोन हजार एकोणीसला मी प्रदेश कार्यकारिणी सदस्य युवा मोर्चाचा होतो. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसला मला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली. अशा एका सर्वसाधारण कुटुंबातून येऊन पक्ष नेतृत्वानं या ठिकाणी माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे आणि एकदम म्हणजे इतक्या सर्वसाधारण परिवारातून मी आलेलो आहे. या ठिकाणी परभणी मतदारसंघातील जनता आणि त्यांचे झालेले हाल आणि मला मी स्वतः खूप गरीब परिवारातून आलेलो आहे, त्यामुळे गरिबाची जाण आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये परभणी मतदारसंघाचा चेहरा बदलण्यासाठी मी चांगल्या पद्धतीने काम करेल. या परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये एकोणीसशे नव्वद पासून एकोणनव्वद पासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि हे सगळं होत असताना दहा वर्षापूर्वी एका नवीन चेहऱ्याला या ठिकाणी परभणीने एक काहीतरी यांच्याकडनं आपल्या परभणीला भेटल, काहीतरी परभणीला एक नवीन दिशा मिळेल अशा उद्देशानं दहा वर्षापूर्वी इथलच्या स्थानिक आमदाराला राहुल पाटील साहेबांना या ठिकाणी लोकांनी निवडून दिलं. पण परिस्थिती बघितली तर या दहा वर्षामध्ये परभणीत कुठल्याही प्रकारचा बदल या ठिकाणी दिसलेला नाही. दहा वर्षापूर्वी जशी परिस्थिती होती तशीच परिस्थिती आज देखील परभणीची. कुठल्याही प्रकारचा एखादा काम दिसतं काम जेणेकरून या चे शहराचा चेहरा मोहरा वीस एकोणीस तरी बदलेल अशा पद्धतीचं कुठलंही काम या ठिकाणी झालेलं नाही. उद्योगाचा विषय असेल किंवा एखादा बायपासच्या विषयामध्ये देखील सन्माननीय आमदारांना तसदी घेण्याचा प्रयत्न केला नाही की बायपास कसा लवकर होईल. वारंवार आमच्या महायुतीचे पदाधिकारी आनंद भानवसे साहेब असताल, भाजपचे पदाधिकारी प्रवीण देशमुख असताल, शिवसेनेचे पदाधिकारी, ह्या लोकांनी वारंवार बायपाससाठी पाठपुरावा केला. आम्ही सर्वांनी मिळून एक पलीकडच्या साईडचा पारवा ते आसोला बायपास या ठिकाणी सातत्यानं महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी पाठपुरावा करून आणला. परंतु या शहराचा विकास हो विकासाच्या दृष्टीनं कुठल्याही प्रकारचा फॉलोअप किंवा सातत्य एखाद्या याच्या मागं युनिटच्या मागं किंवा एखादा नवीन युनिट या ठिकाणी परभणीत आणण्याचा तसदी या ठिकाणी दहा वर्षात घेतली.
पण आपण आता शहर जिल्हाध्यक्ष आहेत, तर परभणी विधानसभा मतदारसंघात काय भाजपची परिस्थिती आहे, काय संघटन आहे?
भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी नवीन आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं तीनशे अडोतीस जे बूथ झालेले आहेत ते सर्व तीनशे अडोतीसला तीनशे अडोतीस बूथ अध्यक्ष आमच्याकडे आहेत. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचे शक्ती केंद्र प्रमुख या विधानसभा मतदारसंघामध्ये बांधणे बांधणी केलेली आहे. तसेच भाजप म्हणून आमचे एक आठ नगरसेवक या ठिकाणी होते. मी स्वतः जिल्हा परिषदेला होतो. आमचा पंचायत समितीला एक सदस्य होता, परभणी सॉरी तीन सदस्य होते पंचायत समितीला आणि पंचायत समितीला उपसभापती देखील या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झाले होते.
महायुती म्हणून ही जागा भाजपला सुटावी किंवा राष्ट्रवादी आणि शिवसेना आहे, तर यामध्ये काय वाटते, भाजपला सुटावी, कुणाचं संघटनात्मक ताकद चांगली आहे आणि कसं निवडणूक म्हणजे महाविकास आघाडीला टफ देता येईल?
दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने ही जागा लढवली होती. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आमचे विधानसभा प्रमुख आनंदरावजी भरोसे यांना जवळजवळ बेचाळीस हजार पाचशे मतदान पडले होते आणि तेव्हापासून आतापर्यंत दहा वर्षामध्ये सातत्यानं भारतीय जनता पार्टीची बांधणी या ठिकाणी आहे. आणि हा मतदारसंघ जो आहे शिवसेनेने पण आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा विकास न करता खान पाहिजे का बाण पाहिजे या विषयावर त्यांनी आतापर्यंत निवडणुका लढवल्या. आता या लोकसभेच्या निवडणुकीपासून आणि दोन हजार एकोणीसला त्यांनी जी युती विका आघाडी केली त्या आघाडीपासून त्यांना जरा मुस्लिम समाजाचा जास्त कळवळा यायला आहे आणि त्या हिशोबानं जर विचार केला तर भारतीय जनता पार्टी आणि हिंदुत्व यांचं मत हिंदुत्वावर असणारा हा मतदारसंघ आहे आणि हिंदुत्व मतदान हिंदू मतदान या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने आहे आणि भारतीय जनता पार्टीची बांधणी निश्चितच बाकी मित्रपक्षाची बांधणी नाही असं म्हणता येणार नाही, परंतु त्यांच्यापेक्षा निश्चितच चांगली बांधणी आमची आहे. आणि आमचे बूथाध्यक्ष तर आहेत, परंतु आमचे पन्ना प्रमुख देखील आहेत, आमच्या बूथच्या कमिट्या देखील झालेल्या आहेत आणि असं असताना ही जागा निश्चितच भारतीय जनता पार्टीला सुटेल आणि भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार या ठिकाणी ही जागा चांगल्या पद्धतीने जिंकू शकेल.
तर राजेश देशमुख म्हणून मला विचारायचं आहे की आपण स- आपल्या पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली, काय रिस्पॉन्स आहे आणि कसं वाटतंय?
पक्षाकडे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारीची मागणी निश्चितच केलेली आहे. भारतीय जनता पार्टीनं आम्हाला आणि पक्ष नेतृत्वानं आम्हाला सांगितलेलं आहे की निश्चितच ही जागा महायुती म्हणून आपल्याला लढायची, आपल्या पक्षाच्या जर ही जागा वाट्याला आली तर आपण निश्चित जे आता आम्ही दोघं तिघं जण उमेदवार म्हणून उमेदवारी मागत आहोत, ज्याला कोणाला उमेदवारी भेटेल त्याला भारतीय जनता पार्टी म्हणून भेटली तरी आम्ही काम करणार आहेत. महायुती म्हणून देखील जर मित्रपक्षातील एखाद्या आमच्या मित्राला संधी भेटली त्याचं देखील त्याच ताकदीनं आम्ही या ठिकाणी काम करून महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
हे होते महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, जे ग्रामपंचायत सदस्यपदापासून ते आज प- महानगर जिल्हाध्यक्षपदापर्यंत त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये आपली मजल मारली आहे. आता ते परभणी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत, तसं ते कामही करत आहेत. त्यांच्या या कार्याला NavaRashtraतर्फे शुभेच्छा देण्यात येत आहेत. त्याचबरोबर येणाऱ्या काही दिवसात भाजपकडून कोणाला उमेदवारी मिळते हे स्पष्ट होईलच, पण तत्पूर्वी मात्र आमदारकीची तयारी मात्र राजेश देशमुख जोरात करत असल्याचे दिसून येत आहे. NavaRashtraसाठी डॉक्टर धनाजी चव्हाण, परभणी.